नमस्कार बे पोट्टे हो. अबे दारूबंदी विभागाचे पेपर सुरू झाले तर त्या पेपरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले, कोणकोणत्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात आले, ते सर्व प्रश्न आपण इथे घेतले आहे. ते तुम्ही पाठच करून ठेवावे. म्हणजे काय येणारे आता त्याचे पेपर चालू झाले आहेत दारूबंदी विभागाचे, तर ते पेपरमध्ये विचारलेले प्रश्न कोणत्या प्रकारे विचारले, कोणती संस्था विचारली, कोणता अध्यक्ष विचारला, कोणत्या कोणी आत्मचरित्र लिहिलं, हे सर्व प्रश्न तिथं विचारले. ते आपले विद्यार्थी त्यांचे पेपर होते, त्यांनी आपल्याला सांगितलं आणि ते पेपरमध्ये विचारलेले प्रश्न दारूबंदीचे ते सर्व घेऊन आलो आहे. हे प्रश्न सोडवून घ्या, तुमच्या कामाचे आहे, लक्षात ठेवा. पहिला प्रश्न पहा, राज्य स्तरावर राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? याचे उत्तर आहे मुख्यमंत्री असते. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, लक्षद्वीप कोणत्या महासागरात आहे? लक्षद्वीप आहे अरबी समुद्रामध्ये आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पारो विमानतळ कोणत्या देशात आहे? पारो विमानतळ आहे भूतान या देशामध्ये आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, कर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा अभयारण्य आहे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम कुठे सुरू झाली? कुठे सुरू झाली? महाराष्ट्रामध्ये झाली. म्हणजे या प्रश्नावरून लक्षात येते का योजना कुठे सुरू झाली, कोणत्या राज्यात सुरू झाली, हे सुद्धा विचारलं जाते, लक्षात ठेवा. त्यानंतर सहावं बघा, आत्मचरित्र विचारले आहे. अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कोणाचे आहे? डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचे आहे. म्हणजे आत्मचरित्र सुद्धा विचारलं. त्यानंतर विचारलं सातवा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? स्वामी विवेकानंदांनी केली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर जागतिक हास्य दिन म्हणजे दिनविशेष सुद्धा विचारला आहे, लक्षात ठेवावे. जागतिक हास्य दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर केव्हा करण्यात येतो? दहा जानेवारी, दहा जानेवारीला करण्यात येतो. रोमेश पाठानिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रोमेश पाठानिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर भारतातील प्रथम महिला राज्य भारतरत्न कोण आहे? भारतातील प्रथम महिला भारतरत्न कोण आहे? इंदिरा गांधी आहेत, लक्षात ठेवा. आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र कोणाचे आहे? डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे आहे. बारावा प्रश्न बघा, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते आहे? कोणते आहे? उत्तर याचं सिक्कीम आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न बघा, जागतिक सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर हा वीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. प्रश्न लक्षात ठेवा रे. अतनु दास हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? म्हणजे कोणत्या खेळाशी कोणता व्यक्ती संबंधित आहे हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अतनु दास हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हे तिरंदाजी या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर भारतातील प्रथम महिला राज्यपाल कोण आहे? सरोजिनी नायडू आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर हे जयंत नारळीकर यांचे आहे. त्यानंतर महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे याचं सातारा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न महत्वाचे आहे. जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे तेवीस मार्चला साजरा केला जातो. नरेश कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? नरेश कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर भारताची पहिली महिला लोकसभा अध्यक्ष कोण आहे? त्याचे उत्तर आहे मीरा कुमार. उचल्या हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचे उत्तर आहे लक्ष्मण गायकवाड.
त्यानंतर बावीसवा प्रश्न बघा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? तर याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर आहे सात एप्रिलला करण्यात येतो. त्यानंतर ओमप्रकाश दहिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ओमप्रकाश दहिया हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कुस्ती या खेळाशी संबंधित आहे, कुस्ती. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न बघा, भारतातील इंग्लिश खाडी पोहणारी पहिली महिला कोण आहे? भारतातील इंग्लिश खाडी पोहणारी पहिली महिला कोण आहे? ते आहे आरती शहा. कोण आहे? आरती शहा. लक्षात ठेवा बे, प्रश्न विचारलेच जाईल, नाही तर म्हणा बिना कामाचे घेतले जी न का करूजी, का करूजी नाही, प्रश्न पाठच करावे. उपरा, उपरा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? लक्षात ठेवा, कोणाचे आहे? लक्ष्मण माने यांचे आहे. उचल्या लक्ष्मण गायकवाडचे आहे, लक्षात ठेवा. भारताचे राष्ट्रपती पद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण आहे? पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण आहे? तर प्रतिभा ताई पाटील हे आहे. एकोणतीसावा प्रश्न बघा, जागतिक दूरसंचार दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक दूरसंचार दिन याचे योग्य उत्तर आहे सतरा मे. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न बघा, दीप्ती शर्मा हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दीप्ती शर्मा, तर हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे याचं क्रिकेट संबंधी आहे. तिसवा प्रश्न बघा, भारतातील प्रथम महिला राजदूत कोण आहे? तर कोण आहे? विजया लक्ष्मी. भारतातील पहिली महिला राजदूत कोण आहे? विजया लक्ष्मी. मुसाफिर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? मुसाफिर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? लक्षात ठेवावे, तर अच्युत गोडबोले यांचं आहे. कोणाचे आहे? अच्युत गोडबोले. त्यानंतर बत्तीसावा प्रश्न बघा, कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेल असते? कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेल असते? त्याचे योग्य उत्तर आहे मका याच्यामध्ये असते. जागतिक रक्तदान दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक रक्तदान रक्तदान दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? चौदा जून या दिवशी साजरा करण्यात येतो. त्यानंतर चौतीसवा प्रश्न बघा, आदिती अशोक हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आदिती अशोक कोणत्या खेळाशी आहे? गोल्फ या खेळाशी संबंधित आहे, गोल्फ. त्यानंतर भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? कल्पना चावला याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? समिधा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? साधना आपटे. कोणाचे आहे? साधना आपटे यांचं आहे. भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? कोलकाता या ठिकाणी आहे. कुठे आहे? कोलकाता या ठिकाणी. जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा करण्यात येतो? कधी साजरा करण्यात येतो? एकोणतीस जुलैला करण्यात येतो. मनु भाकर, मनु भाकर हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मनु भाकर कोणत्या खेळाशी आहे? नेमबाजी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर दिल्लीच्या तख्त्यावर पहिली मुस्लिम राज्यकर्ती कोण आहे? कोण आहे? रजियाना सुलतान आहे, रजियाना सुलतान. ठीक आहे. त्यानंतर नाशिक शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? नाशिक शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? गोदावरी नदीकाठावर वसलेले आहे. शिवसिंग हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शिवसिंग हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न महत्वाचे आहे बे, प्रश्न T C S आणि I B P S पद्धतीनेच विचारले आहे. जे पद्धत वापरली आहे, जे जे विचारले आहे, कोणकोणत्या प्रकारचे विचारले आहे दारूबंदीमध्ये, ते संपूर्ण प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्ही पाठच करून ठेवा. हे उद्या परवा विचारतेच बघा. भारतातील सर्वात मोठा सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा आहे. किती लांबी आहे याची? पंचवीसशे पंचवीस आहे. किती आहे? पंचवीसशे पंचवीस. लांबी पाठ ठेवा रे, पंचवीसशे पंचवीस किलोमीटर आहे. त्यानंतर राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? कोण होते? प्राध्यापक सुरेश तेंडुलकर होते. जागतिक वन महोत्सव दिवस कधी साजरा करण्यात येतो? जागतिक वन महोत्सव दिवस कधी साजरा करण्यात येतो? कधी साजरा करण्यात येतो? एक ऑगस्ट. एक ऑगस्टला करण्यात येतो. सांगली शहर कोणत्या नदीकाठावर वसले आहे? सांगली शहर तर हे कृष्णा नदीच्या काठावर वसले आहे. त्यानंतर सत्तेचाळीसवा प्रश्न बघा, चिराग चंद्रशेखर शेट्टी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब लेणी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब लेणी कोणती आहे? कोणती आहे? अजिंठा वेरूळ, संभाजीनगर. त्यानंतर एकोणपन्नासवा प्रश्न बघा रे, काकरापारा अणुविद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? काकरापारा हा कुठे आहे? गुजरात या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पन्नासवा प्रश्न बघा, जागतिक ओझोन दिन कधी साजरा करण्यात येतो? कधी साजरा करण्यात येतो? सोळा सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. वे चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना, व्हिडिओसाठी लाईक करा जर आवडला असेल तर. हे प्रश्न येणार आहे, याने या प्रश्नाले पाठ करून ठेवा. मनाचं नाही की काही बी सांगते ना काही बी ऐकते, तसं मनाचं नाही. याचं या प्रश्नांचा अभ्यास करा. संभाव्य प्रश्न आहे, दारूबंदी विभागामध्ये विचारले आहे. चला नवीन प्रश्नासह भेटूया उद्या.